तुमच्या घरातला एखादा मुलगा जर फार्मसीला ऍडमिशन घेणार असेल ना, तर त्याला विचारा, फार्मसीची ऍडमिशन प्रक्रिया चालू झाली का? ऍडमिशन प्रक्रिया अजून सुरू झाली नाही. का सुरू झाली नाही? कारण कॉलेजची प्रक्रिया सुरू करण्याची जी मान्यता आहे ती मान्यता देतो PCI, Pharmacy Council of India. Pharmacy Council of इंडियाने काय केलं? ऑक्टोबर महिना आलाय तरी सुद्धा राज्यातल्या फार्मसी कॉलेजला अजून मान्यता दिली नाही. का दिली नाही माहिती आहे? पीसीआयचा अध्यक्ष कोण आहे? मॉन्टी पटेल, अमित शहाच्या बहिणीचा जावई. ऑक्टोबर झाला, अजून परमिशन नाही. मग पोरांनी काय केलं? सगळ्या खाजगी विद्यापीठांना जाऊन फार्मसीची ऍडमिशन घेतली. म्हणजे जाणीवपूर्वक या महाराष्ट्रातले विद्यार्थी शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कार्यक्रम चाललाय.